नमस्कार. शहादा-सावखेडा रस्त्यावर आयशर व मोटरसायकलचा भीषण अपघात. दोन विद्यार्थ्यांचा पेपरसाठी जाताना अपघात. शहादा ते सावखेडा रस्त्यावर आज सकाळी 9 वाजेच्या दरम्यान आयशर ट्रकने एका दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दोन शालेय विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याचे समोर आले आहे. या अपघातात मोटरसायकलचे बरेच नुकसान झाले असून दोघं विद्यार्थ्यांनाही गंभीर मार लागल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी अपघात झाल्यानंतर रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी मदतीचा हात पुढे करत विद्यार्थ्यांना दवाखान्यात दाखल केले. दोघं विद्यार्थी हे वडगाव येथील रहिवासी असल्याचे समजते. यातील एक विद्यार्थ्याचा 10वीचा पेपर असल्याने त्यासोबत दुसरा विद्यार्थी हा त्याला सहकार्य म्हणून शहादाकडे जात होता. मात्र आयशर ट्रकने धडक दिल्यानंतर तिथून पोबारा केला आहे. सदर विद्यार्थी हे गंभीर जखमी असून त्यांना दवाखान्यात हलवण्यात आले आहे. सदर अपघाताबाबत शहादा पोलीस स्टेशन येथे विचारणा केली असता याबाबत कुठलीही नोंद पोलीस स्टेशन येथे नाही. K10 news नेटवर्कसाठी विजय पाटील, शहादा.